नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. जसं की तुम्हाला माहिती आहे, आता दोन हजार चोवीसच्या निवडणुका पार पडल्या, त्यामध्ये गारगोटी भुदरगडचे आमदार प्रकाश आबिटकर हे तिसऱ्यांदा निवडून आलेले आहेत. तर ज्या वेळेला शिंदे साहेब कोल्हापूरच्या दौऱ्यावर आलते तेव्हा त्यांनी निवडणुकीपूर्वीच म्हटलेले की प्रकाश आबिटकरांना मंत्रिपद त्यावेळेला मिळालं नाही, पण यावेळी नक्की मिळणार असं त्यांनी भर सभेत म्हटलेले. तर जसं की आता तुम्हाला माहित आहे की शिंदेंना सहा जागा आलेल्या आहेत मंत्रिपदाच्या आणि भाजपा यांची यांना दहा तर अजित पवार यांना चार मंत्रिपद मिळणार आहेत. तर जसं की तुम्हाला माहित आहे की शिंदे साहेब ज्या वेळेला कोल्हापूर दौऱ्यावर आलते तेव्हा त्यांनी स्टेजवर म्हटलेले की प्रकाश हा माझा माणूस आहे आणि त्याला मी यावेळेला नक्कीच मंत्रिपद देणार. आणि जसं की त्यांना सहा मंत्रिपद मिळालेले आहे शिंदेच्या शिवसेनेना, तर त्यामध्ये कॅबिनेट मंत्रिपद मिळणार ही चर्चा सगळीकडेच आता या चर्चेला उधाण आलेलं आहे. तर तुम्हाला काय वाटतंय मित्रांनो, ते आम्हाला नक्की सांगा कमेंट्समध्ये. आणि जसं की निवडणुका पार पडल्या पडल्या शिंदे साहेबांच्या भेटीसाठी आबिटकर साहेब भेटून आलेले आहेत, तुम्ही बघितलं असतील. आणि तिथं पण चर्चा झालेली आहे या गोष्टीवरच की कोणाला कोणते मंत्रिपद कसे द्यायचे, कोणाला गृहमंत्रीपद, कोणाला आरोग्यमंत्रीपद. कारण याच्या आधी देखील कोल्हापूर जिल्ह्यामध्ये दोन मंत्रिपद होते, तुम्हाला माहित आहे. तर आता एकनाथ शिंदे साहेब हे प्रकाश आबिटकरांच्या बाबतीत पॉझिटिव्ह आहेत आणि ज्यावेळेला त्यांनी शिवसेनामधून बाहेर पडले शिंदे साहेब, त्यावेळेला प्रकाश आबिटकर साहेब त्यांच्यासोबत गेलते, तुम्हाला देखील माहित आहे. आणि या सर्व कारणामुळे ही जाणीव राखून शिंदे साहेब यांनी आबिटकरांना मंत्रिपद देण्याबद्दल पॉझिटिव्ह आहेत आणि हे आपल्याला लवकरच येणाऱ्या दोन दिवसात समजेलच. आणि तुम्हाला काय वाटतंय मित्रांनो हे आम्हाला कमेंट करा. आणि जर आमच्या तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. जर तुम्ही आपल्या कोल्हापूरच्या भागातला असाल तर सबस्क्राईब करून ठेवा. आपल्या कोल्हापूरच्या भागातील सर्व घडामोडी तुम्हाला वेळच्या वेळेवर आपल्या चॅनलवर व्हिडिओ अपलोड होतात, ते पण तुम्ही नक्की बघा. जय हिंद, जय महाराष्ट्र.